मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघांसाठी आता वीस मे रोजी मतदान होणार आहे. तर यावर आता वर्चस्व ठेवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं कंबर कसल्याचं दिसतंय. मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली आहे आणि काही ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होतीये, तर काही ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस लढत पाहायला मिळतीये. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध yamini jadhav लढत आहे आणि दक्षिण मुंबईत अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे अशी लढत होणार आहे. आणि याविषयीचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवार आपल्यासोबत आहेत. थेट आपण तुषारकडे जाऊयात. तुषार, गुड मॉर्निंग. आणि आता मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेत. वीस तारखेला म्हणजे उद्याच लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान होत आहे. मुंबईमधल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे, त्यामुळे ही लढत जी आहे अधिक उत्सुकतेची निर्माण झाली आहे.
Manali, very good morning. आपण जर पाहिलं असेल तर आजचा रविवारचा शेवटचा दिवस असणार आहे. उद्या सकाळी सात वाजता आपल्याला मतदानाला सुरुवात होणार आहे. आपण राज्यभरातल्या चौथ्या टप्प्यापर्यंतचं मतदान पाहिलं, यामध्ये शिवसेना विरुद्ध भाजपा, शिवसेना विरुद्ध काँग्रेस, त्याचप्रमाणे या ठिकाणी भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी हा सामना पाहायला मिळाला होता. मात्र आता आपल्याला मुंबईतलं जर चित्र पाहायला मिळालं तर मुंबईमध्ये सामना हा थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना काही आपल्याला मतदारसंघांमध्ये होताना पाहायला मिळणार आहेत. ह्या मतदारसंघ आपण आता प्रेक्षकांना देखील सांगणार आहोत. यातली प्रमुख लढत जर आपण पाहिली असेल तर दक्षिण मुंबईमधली ही प्रमुख लढत असणार आहे. दक्षिण मुंबईमध्ये दोन टर्म खासदार असणारे विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध yamini jadhav हा सामना रंगताना पाहायला मिळणार आहे. शिवसेनेमध्ये जेव्हा उभी फूट पडली तेव्हा yamini jadhav आणि त्यांचे पती यशवंत जाधव आपल्याला या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होताना पाहायला मिळाले. मात्र विद्यमान खासदार हे आपल्याला उद्धव ठाकरेंसोबतच राहताना पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे अरविंद सावंत विरुद्ध yamini jadhav ही प्रमुख लढत असणार आहे. या लढतीकडे राज्यातल्या सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतरची जी लढत असणार आहे ती म्हणजे अमोल कीर्तीकर विरुद्ध या ठिकाणी रवींद्र वायकर. रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर हे एकेकाळचे शिवसेनेमध्ये काम करणारे या दोन्ही नेत्यांनी आपल्याला शिवसेना वाढवताना पाहायला मिळाली. मात्र शिवसेना बंडानंतरच्या काही दिवसानंतर आपल्याला रवींद्र वायकर आपल्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होताना पाहायला मिळाले. त्यामुळे आता त्या ठिकाणी खरी लढत रवींद्र वायकर विरुद्ध आपल्याला अमोल कीर्तीकर होताना पाहायला मिळणार आहेत. मात्र अमोल कीर्तीकर यांचे वडील आपल्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यांनी अनेक वेळा असं देखील सांगितलं आहे की माझा मुलगा जरी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असला तरीही मी माझं कर्तव्य बजावणार आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठीच काम करणार आहे. त्यामुळे उद्या नेमकं कळेल की नेमकं हे मतदान कुणाच्या पारड्यामध्ये पडतंय आणि त्या ठिकाणी नेमका विजय कुणाचा होतोय.
या लढतीनंतर आपण या ठिकाणी काँग्रेस विरुद्ध भाजपा आपल्याला ही लढत प्रामुख्याने पाहायला मिळणार आहेत. त्यापैकी उज्ज्वल निकम यांची लढत ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी लढत असणार आहे. उज्ज्वल निकम विरुद्ध varsha gaikwad ही महत्त्वपूर्ण लढत असणार आहे. varsha gaikwad या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये विद्यमान मंत्री होत्या. त्याचप्रमाणे varsha gaikwad यांचे वडील स्वतः मुंबईमध्ये खासदार देखील होते. मात्र दुसरीकडे उज्ज्वल निकम यांना तशी राजकीय
अगदी बरोबर आहे आणि त्यामुळे varsha gaikwad यांना तुषार ही जी लढत आहे ही लढत जरी त्या मंत्री होत्या, खा वडील त्यांचे खासदार होते, तरी त्यांच्यासाठी सुद्धा ही लढत आता जी आहे ती अधिक प्रतिष्ठेची आणि चुरशीची म्हणावी लागणार आहे. तुषार, तुम्ही असेच सोबत राहा, कारण दक्षिण मुंबई मतदारसंघात सुद्धा शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत आणि शिंदेच्या शिवसेनेच्या yamini jadhav यांच्यात लढत पाहायला मिळतेय. yamini jadhav या भायखळा मतदारसंघाच्या आमदार आहेत आणि दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ जुन्या मुंबईच्या कुलाब्यापासून शिवडी, भायखळा, मुंबादेवी, मलबार हिल ते वरळीपर्यंत विस्तारलेला आहे. प्रामुख्यानं जुन्या मुंबईचा हा भाग असल्यामुळे जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींचा पुनर्विकास, वाहतुकीची समस्या, रोजगार या इथल्या प्रमुख समस्या असून विद्यमान खासदार शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत हे गेली दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करतायत. पुन्हा एकदा आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडे. तुषार, जसं मी म्हटलं की दक्षिण मुंबईची जी लढत आहे अरविंद सावंत विरुद्ध yamini jadhav, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे, पण गेली दहा वर्ष या ठिकाणी शिवसेनाच खरं तर राज्य करत होती आणि तरी देखील अनेक प्रश्न जे आहेत ते अजूनही प्रलंबित आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुषार,
म्हणाली यापूर्वी जर पाहिलं असेल तर गेली दहा वर्ष या विभागामध्ये लढत ही आपल्याला काँग्रेस विरुद्ध शिवसेना ही पाहायला मिळत होती. महायुतीचे उमेदवार अरविंद सावंत होते आणि याविरुद्ध लढा त्यांना या ठिकाणी मिलिंद देवरा हे देताना पाहायला मिळत होते. मात्र काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा हे आपल्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी झाले आणि राज्यसभेवरती त्यांची निवड होताना पाहायला मिळाली. त्यानंतर या मतदारसंघामध्ये आता सामना रंगतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडून yamini jadhav तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांचा. दक्षिण मुंबई तसा मतदारसंघ पाहिला तर तसा इलिट क्लास असणारा मतदारसंघ आहे, उच्चभ्रूय वस्तीचा हा मतदारसंघ असणार आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये यंदा नेमकी जनता कुणाला कौल देते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये महायुतीचे या ठिकाणी खासदार म्हणून अरविंद सावंत यांनी काम केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता सध्या राज्यामध्ये महायुती नाहीये. आता महायुतीतला जो प्रमुख पक्ष होता शिवसेना, तो आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला भाजपासोबत जोडला गेलेला आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्याकडून yamini jadhav आपल्याला निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार हे अरविंद सावंत आहेत तर महायुतीचे उमेदवार हे yamini jadhav आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबई हा मतदारसंघ तसा भौगोलिक दृष्टिकोनातून देखील मोठा मतदारसंघ आहे. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं असेल तर उच्चभ्रू वस्ती ही मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जनता नेमकी कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे अरविंद सावंत हॅट्रिक मारण्याच्या दिशेने आहेत, तर दुसरीकडे yamini jadhav दिल्लीमध्ये पहिलं पाऊल टाकण्याच्या दिशेने आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे उद्याचा दिवस हा.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे तुषार, मतदार राजा कौल नेमकं कुणाच्या पारड्यात टाकणार हे खरं तर वीस तारखेला म्हणजे उद्या होणाऱ्या मतदानानंतरच हे चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद तुषार या सविस्तर विश्लेषणासाठी. मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघांसाठी आता वीस मे रोजी मतदान होणार आहे आणि त्यावर आता वर्चस्व ठेवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं जोरदार प्रयत्न केलेले आहेत. मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये सात हजार तीनशे त्रेपन्न इतकी मतदान केंद्र आहेत आणि आज सर्व मतदान पथकं जी आहेत ती मतदान यंत्रांसह रवाना होणार आहेत. त्यामुळे मतदारांनी त्यांना दिलेल्या मतदानाचा हक्क जरूर बजावावा असं आवाहन मुंबई उपनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी केलंय. मुंबई शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं मुंबई पोलीस दलाकडून पाच अप्पर पोलीस आयुक्त, पंचवीस पोलीस उपायुक्त आणि सत्याहत्तर सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह दोन हजार चारशे पंच्याहत्तर पोलीस अधिकारी आणि बावीस हजार शंभर पोलीस अंमलदार आणि तीन दंगल काबू पथकं बंदोबस्त कामी तैनात करण्यात आलेली आहेत.
वीस मेला मतदान करण्यासाठी सगळी तयारी जी पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. आपल्याकडे सव्वीस विधानसभा मतदारसंघ आहेत, चार लोकसभा मतदारसंघ आहेत, सात हजार तीनशे ऐंशी मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्र आपली तयारी आहेत. या मतदान केंद्रांवर जे कर्मचारी नेमायचे आहेत हे जवळपास चाळीस हजार कर्मचारी उद्या मतदान केंद्रांवर पोचतील. आणि आपल्याकडे र सोमवारी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. त्याची सगळी तयारी झालेली आहे. पोलीस बंदोबस्त आहे, कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहेत ज्या तयार झालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की शंभर टक्क्यापेक्षा जास्तीची तयारी आपली झालेली आहे मतदानाची. दिव्यांग मतदार आणि पंच्याऐंशीपेक्षा जास्त वयाचे जे मतदार आहेत त्यांना घरून मतदान करण्याची सुविधा भारत निवडणूक आयोगानं दिलेली आहे. या सुविधेचा आपल्या जिल्ह्यामध्ये दोन हजार सातशेपेक्षा जास्त अधिक मतदारांनी लाभ घेतला आहे आणि त्यांची मतदानाची कार्यवाही जी आहे ती जवळपास आता पूर्ण झालेली आहे. याचबरोबर दिव्यांग मतदारांसाठी आपण प्रत्येक पोलिंग स्टेशनला एक व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. दिव्यांग मतदारांसाठी बेस्टच्या लो फ्लोअर बसेस ज्या आहेत आणि ज्या बसेसमधनं आपल्याला व्हीलचेअर वाहून नेता येतील अशा सव्वीस बसेस आणि इतर छोट्या विंगरच्या बसेस ज्या आहेत अशा पाच बसेस, अशा एकतीस बसेस ज्या आहेत ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये दिवसभर मोफत सेवा ही दिव्यांग आणि वृद्ध मतदारांना देणार आहे.
सोमवारी म्हणजे उद्या कल्याण लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान केंद्रावर सीसीटीव्ही आणि वेबकास्टिंगची सुविधा पुरवण्यात आलेली असून सद्यस्थितीत तीव्र उन्हाळा लक्षात घेता प्रत्येक मतदान केंद्रावर एक मेडिकल किट, पिण्याचं पाणी, शौचालय आणि अंध दिव्यांग मतदारांना सर्व मतदान केंद्रावर रॅम्प व्हीलचेअरची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
मतदान यंत्रणा आमची निवडणुकीचा वीस मे दोन हजार चोवीसचा जो दिनांक आहे तो जवळ आल्यामुळे पूर्ण सज्ज झालेली आहे. आमचे एकूण मतदान केंद्र एकोणीसशे पंचावन्न होते. तथापि तेवीस एप्रिलपर्यंत ज्यांचे अर्ज आले त्यांचे अर्जांचे प्रोसेसिंग झाल्यानंतर जिथे एक आवश्यक लिमिटपेक्षा जास्त मतदार आहेत त्या मतदार याद्यांमध्ये दोन मतदान केंद्र म्हणजे सहाय्यकारी मतदान केंद्र असे पाच तयार झाले. एकूण आमचे मतदान केंद्र एकोणीसशे साठ आता आहेत. या सर्व मतदान करी केंद्रांकरिता आवश्यक कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. निवडणूक प्रक्रिया आणि मतदान यंत्र हाताळणी, सीलिंग ह्या सर्वांचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. सर्व मतदान यंत्र जे आवश्यक आहे ते देखील आपण सील केलेले आहेत.
कल्याण लोकसभेत पोलिसांनी रूट मार्च काढला आणि उद्या होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हा रूट मार्च काढलेला असून मतदानाच्या दिवशी कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तर भयमुक्त वातावरणात मतदानासाठी बाहेर पडावं हा विश्वास मतदारांमध्ये निर्माण व्हावा या उद्देशानं रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं.
यामध्ये बी एस एफचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस प्रशासनाचे जवान सामील होते. साधारण एक ए सी पी, तीन पी आय, बारा अधिकारी, बी एस एफचे सत्तर जवान आणि होमगार्डचे शंभर जवान आणि पोलीस प्रशासनाचे सत्तर जवान या रूट मार्चमध्ये सामील झालेले होते.
तर दुसरीकडे धुळे लोकसभेच्या जागेसाठी सुद्धा सोमवारी म्हणजे उद्या मतदान होणार आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात पोलिसांनी पथसंचलन केलंय. शहरामधील संवेदनशील भागासोबत शहरातील विविध प्रमुख चौकांमध्ये पोलिसांनी पथसंचलन केलं असून यावेळेस धुळे जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत आंध्र प्रदेश आणि केरळ राज्यातून आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पथसंचलनामध्ये सहभाग घेतला. तर लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी महायुतीसाठी चार सभा घेतल्या, त्यापैकी मुंबईमधल्या सभेचं आयोजन मनसेनं केलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे पहिल्यांदाच एका राजकीय मंचावर आले आणि या सभेनंतर राज ठाकरे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी मनसेच्या शाखांना भेटी देखील दिल्यात, पण राज ठाकरेंच्या या भेटीगाठीवरून राजकारण चांगलंच तापलंय.
शुक्रवारी मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर महायुतीची सभा पार पडली. राज ठाकरेंच्या मनसेनं या सभेचं आयोजन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीतील या सभेच्या दुसऱ्या दिवशी राज ठाकरे महायुतीच्या मैदानात उतरल्याचं बघायला मिळालं. राज ठाकरेंनी उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातील मनसेच्या शाखांना भेट दिल्या. तसंच घाटकोपर, विक्रोळी आणि भांडूप परिसरातील मनसे पदाधिकाऱ्यांच्या गाठी भेटी घेतल्या.
स्वतःच्या मनसेच्या शाखा म्हणजे गुण पाजळवले थोडक्यात त्यांनी की स्वतःची मनसेची शाखा सोडून ते इथे इतर ठिकाणी जात आहेत. तर माझ्या मते विश्व प्रवक्त्यांना काही माहिती नसेल की ते मनसेच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये त्यांच्या आमच्या मनसेच्याच कार्यालयामध्ये भेटण्या भेटण्याकरता आले.
राज ठाकरेंच्या या शाखा भेटीमागे उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातील मराठी विरुद्ध गुजराती वादाची किनार असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी या मतदारसंघात असा वाद रंगल्याची चर्चा होते. या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या घेतलेल्या भेटीगाठींना राजकीय महत्त्व प्राप्त झालं होतं. राज ठाकरे मैदानात उतरल्यामुळे भाजप नेत्यांचा आत्मविश्वास दुणावला, कारण मुंबईत मनसेला मानणारा मोठा वर्ग आहे. तर इकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज ठाकरेंवर खोचक टीका केली.
कोणाच्या शाखांना? भाजपच्या का संघाच्या? कोणाच्या शाखा? त्यांच्या कडल्या शाखा आहे. आता मोदींच्या शाखा, संघाच्या शाखा, त्या त्यांच्या शाखा ते विलीन झालेत. ते मोदींच्या चरणी विलीन झाले, महाराष्ट्र द्रोह्यांच्या चरणी विलीन झाले.
राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय. तसंच महायुतीसाठी काही मतदारसंघात त्यांनी जाहीर सभाही घेतल्या. मात्र त्यांच्या शाखा भेटीवरून राजकारण रंगल्याचं बघायला मिळत आहे. विशाल पाटीलसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.
राज्यातील निवडणूक अनेक गौप्यस्फोट आणि दाव्यांनी गाजती अशातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी मोठा दावा केलाय. निवडणुकीनं राज आणि uddhav thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते भाजपसोबत असतील असं prakash ambedkar यांनी म्हटलंय. prakash ambedkar यांनी नाशिकमध्ये बोलताना भाजपचा उल्लेख करत ठाकरे बंधूंना घेरलेला आहे.
नरेंद्र मोदी आणि बी जे पी यांनी दोन्ही भावांमध्ये एक रेस लावलेली आहे आणि ती म्हणजे लॉयल्टीची रेस लावलेली आहे. या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्णपणे निश्चित आहोत. उद्या कोणीही एकनाथ शिंदेकडे जी शिवसेना आहे raj thackeray त्याचे सर्व प्रमुख झाले, म्हणजे ते पद जे आहे सर्वोच्च प्रमुख पद आहे, त्या पदावरती raj thackeray बसले तर आश्चर्य मानू नये.
तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री ajit pawar आज सकाळपासून बारामतीच्या दौऱ्यावर आणि शहरातील विविध विकास कामांची अजित पवारांकडून पाहणी सुरू आहे. दरम्यान ajit pawar आज दुपारपर्यंत सहयोग या निवासस्थानी नागरिकांच्या व्यक्तिगत भेटीगाठी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेणार आहेत. नागरिकांच्या भेटीनंतर ajit pawar आता पुढील दौऱ्यासाठी रवाना होतील. मतदानापूर्वीच मतदारांच्या बोटाला शाई लावण्याचा प्रकार केला जात असल्याचा खळबळजनक आरोप uddhav thackeray यांनी केलाय. विरोधात जाणारी मतं रोखण्यासाठी विरोधकांकडून ही राजकीय खेळली जात असल्याचा दावाही ठाकरेंनी केलाय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात अशी तक्रार दाखल केली होती.
राज्यात लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान होऊ घातलंय. मात्र या मतदानापूर्वी आरोपांची राळ उठते. उद्धव ठाकरेंनी महायुतीवर एक गंभीर आरोप केलाय, त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मतदानापूर्वी मतदारांच्या बोटाला शाई लावली जात असल्याचा दावा ठाकरेंनी केलाय.
ज्या वस्त्यांमधनं मतदान होण्याची शक्यता भाजपला कमी वाटते तिथल्या काही लोकांना आधीच ते बोटाला शाई लावतायत. म्हणजे ही शाई बाहेर आली कशी, तो एक निवडणूक आयोगाकडे आम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. आधीच बोटाला शाई लावली म्हणजे ती व्यक्ती ही मतदान करूच शकणार नाही, एवढ्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपला पराभव दिसू लागल्यामुळे विरोधात जाणाऱ्या मतदारांच्या बोटाला शाई लावण्याचे प्रकार केले जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. राज्यात काही ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. या प्रकरणी उद्धव ठाकरेंच्या पक्षानं निवडणूक आयोगाकडे धाव घेतली आहे. तर महायुतीकडून निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जात असल्याचा आरोपही संजय राऊतांनी केलाय.
एक एक चुनाव क्षेत्र में पच्चीस पच्चीस करोड़ रुपया जाने की खबर मेरे पास है और वो भी पुलिस सिक्योरिटी में. आगे पीछे पुलिस की गाड़ी, मागे पुढे पोलीसच्या गाड्या, मध्ये पैशाच्या गाड्या, पोलीस संरक्षणामध्ये पैसे पैशांचं वाटप, डिस्ट्रीब्युशन होत आहे या महाराष्ट्रामध्ये.
आता उद्धव ठाकरेंनी केलेल्या आरोपांमुळे राजकीय चर्चेला तोंड फुटलंय. महायुतीनं ठाकरेंचा दावा फेटाळून लावलाय.
हे प्रकार कदाचित त्यांच्याकडून केले जात असतील. तुम्ही जुन्या इलेक्शन विसरला का? आपल्याला जे मतदान करणार नाहीत त्यांना मतकेंद्रापर्यंत जायलाच द्यायचं नाही, या टॅक्टिक्स कोणाच्या होत्या? आमच्या होत्या का? मग त्या टॅक्टिक्स कोण खेळलं गेलं याचा सुद्धा विचार करा ना.
निवडणुकीत समोरच्याला पराभूत करण्यासाठी उमेदवाराकडून वेगवेगळे राजकीय डावपेच आखले जातात. विरोधात जाणाऱ्या मतांना रोखण्यासाठी त्यांच्या बोटाला शाई लावण्याचा प्रकार हा त्यापैकीच एक असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. गेल्या महिन्यात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात असाच प्रकार समोर आला होता. त्या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती आणि आता तोच मुद्दा पुढे करत उद्धव ठाकरेंनी विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न केलाय. Bureau report, news eighteen Lokmat.
मुंबईमधील सहा जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. विशेष म्हणजे मतदानाचा टक्का वाढावा म्हणून आता निवडणूक आयोगाकडून विशेष उपाययोजना केल्या जात आहेत. निवडणूक आयोगाच्या या उपक्रमात पन्नासहून अधिक सेलिब्रिटी सहभागी झालेत, तर मुंबईकरांना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे.
वीस मे दोन हजार चोवीसला आपल्या मुंबईमध्ये मतदान आहे. मी तर जाऊन करणार आहे, मी आणि संजय. आपल्याला भरपूर वेळ दिलाय बरं का. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत आपल्याला मतदान करण्यासाठी वेळ दिलेला आहे. आधी मतदान करा आणि मग सुट्टी साजरी करा, कारण तो आपला हक्क आहे आणि तो आपण बजावला पाहिजे. त्यातच आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे. त्यामुळे मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा.
तर मग सोमवारी म्हणजेच वीस मे रोजी उद्या मुंबईतल्या सहा मतदारसंघासह राज्यात एकूण तेरा मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. लोकशाहीच्या या सगळ्यात मोठ्या उत्साहात आम्ही सहभागी होणार आहोत. आमचं मतदानाचं आम्ही कर्तव्य बजावणार आहोत, त्यामुळे तुम्ही देखील नक्की मतदान करा. News eighteen Lokmat देशातल्या प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचं आवाहन करण्यात येते. आणि यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा news eighteen lokmat.